मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी केल्या जाणाऱ्या महालक्ष्मी व्रतामधला शेवटचा गुरुवार येत्या सव्वीस डिसेंबरला येत असून हा दोन हजार चोवीस या वर्षातला सुद्धा शेवटचाच गुरुवार असेल. याशिवाय या दिवशी आलेली सफला एकादशी सुद्धा यंदाची म्हणजे इंग्रजी वर्षातली शेवटची एकादशी असेल. यानंतर जो गुरुवार येईल किंवा यानंतर जे एकादशीचं व्रत येईल ते मात्र दोन हजार पंचवीस या नवीन वर्षातला असेल. मार्गशीर्ष महिन्यातला अंतिम गुरुवार म्हटला की थोडेफार प्रश्न आपल्याला तसेही पडतातच, कारण या दिवशी आपल्याला या व्रताची सांगता उद्यापनाने करावी लागते. पण यंदा सफला एकादशीची सुद्धा भर यामध्ये पडल्यामुळे व्रतकर्त्यांचा थोडासा गोंधळ उडालेला आहे. सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील, फक्त त्यासाठी ही माहिती संपूर्ण ऐका आणि कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. पाच डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू झालेलं महालक्ष्मीचं व्रत अखेर आता सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला संपत आहे आणि त्या दिवशी आपल्याला या व्रताचं उद्यापन करावं लागतं. पण महिलांच्या बाबतीत काय होतं की मासिक धर्म वगैरे आला की तो गुरुवार आपल्याला फक्त उपवास करावा लागतो, पूजा मात्र करता येत नाही. किंवा सोयर सुतक असेल तर मग पुरुषांनी जरी हे व्रत धरलेलं असेल आणि महिलांनी जरी धरलेलं असेल तरी पण आपल्याला त्या दिवशी उपवास करावा लागतो, पूजा करता येत नाही. आणि सुतक म्हटलं की आपल्याला म्हणजे काही ठिकाणी दहा दिवसाचं सुतक धरतात तर काही ठिकाणी तेरा दिवसांचं सुतक धरतात, त्यामुळे दोन गुरुवार हमखास आपले त्यामध्ये जातात. त्यामुळे काही पुरुषांचे किंवा काही महिलांचे किंवा काही मुलींचे सुद्धा दोन गुरुवार यामध्ये गेलेले असतील. आता डिसेंबर म्हटलं की नवीन वर्षाचं स्वागत असेल किंवा ख्रिसमसच्या ज्या काही सुट्ट्या असतात त्यामुळे बरेच जण प्रवासाला जातात, बाहेर फिरायला जातात, त्यामुळे सुद्धा कदाचित काही जणांचा शेवटचा गुरुवार उपवासाचा होईल, पूजा मात्र करता येणार नाही. तर असं ज्यांच्या बाबतीत घडेल की ज्यांना काही अडचणींमुळे म्हणजे संपूर्ण चार गुरुवार करताना फक्त उपवास करता आला, पूजा करता आली नाही किंवा उपवास पूजा दोन्ही करता आलं नाही, तर अशामध्ये तुमचे जेवढे गुरुवार गेलेले असतील तेवढे गुरुवार मात्र तुम्हाला पौष महिन्यामध्ये जास्तीचे करावे लागतील. आणि अशा पद्धतीने जेव्हा तुमच्याकडून चार गुरुवार पूजेचे आणि चार गुरुवार उपवासाचे असे संपूर्ण पद्धतीने पूर्ण होतील तेव्हाच मात्र तुम्हाला उद्यापन करता येईल. तर मग ज्यांचे सलग पाच डिसेंबर, त्यानंतर बारा डिसेंबर, एकोणीस डिसेंबर आणि आता सव्वीस डिसेंबर असे चारही गुरुवार जर सलग पूर्ण झालेले असतील तर त्यांनी मात्र या एकादशीला उद्यापन नक्की करावं. मंडळी, आपल्या पवित्र अशा हिंदू धर्मामध्ये विविध प्रकारचे धार्मिक कार्य, व्रतवैकल्य, सणवार, उत्सव, परंपरा, विविध प्रकारचे धार्मिक विधीसुद्धा त्यामध्ये येतात. तर या सर्वांची माहिती देणारी जी तज्ज्ञ मंडळी असतात त्यांनी आपल्या आयुष्याची बरीचशी मौल्यवान वर्ष या सर्व गोष्टींचा अभ्यास करण्यात खर्च केलेले असतात. त्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील किंवा या सर्व गोष्टींविषयी जे काही प्रश्न आपल्याला पडतात तर हे लोक किंवा या व्यक्ती आपल्याला अगदी अचूकपणाने, नेमकेपणाने त्यांची उत्तरं देत असतात. तर या मार्गशीर्ष गुरुवारच्या बाबतीत सुद्धा ही तज्ज्ञ मंडळी अशी सांगतात की मार्गशीर्ष गुरुवार आणि सफला एकादशी ही दोन्ही पूर्णपणे वेगवेगळी अशी व्रतं आहेत. या दोघांचा एकमेकांशी काहीच संबंध नाहीये, कारण एकादशीचं व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे तर मार्गशीर्ष गुरुवार विष्णुपत्नी महालक्ष्मीला समर्पित आहे. बघा, सव्वीस डिसेंबरला ज्यांचं एकादशीचं व्रत नाहीये आणि मार्गशीर्ष गुरुवार तुमचा हा शेवटचा असेल, तुमचे बाकीचे तीनही गुरुवार पूर्ण झालेले असतील आणि हा शेवटचा सुद्धा पूर्ण होणार असेल, त्या दिवशी तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण नाही आहे आणि एकादशीचं व्रतसुद्धा नाही आहे, तर तुम्ही या दिवशी उद्यापन करू शकता आणि देवीला नैवेद्य देखील दाखवू शकता. तुमचा जो काही हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे तो सुद्धा तुम्हाला या दिवशी करता येईल. आता ज्यांचा एकादशीचा उपवास आहे तर त्यांनी या दिवशी एकादशीचं म्हणून व्रत करावं, म्हणजे एकादशीचा उपवास धरावा आणि उद्यापन करायला सुद्धा तुम्हाला काहीच अडचण नाही आहे. कारण बऱ्याच जणींचं नेमकं काय चुकतं किंवा काय गैरसमज त्यांचा होतो, त्यांना असं वाटतं की अरे आपला एकादशीचा उपवास आहे तर मग देवीला सुद्धा आपल्याला उपवासाचेच पदार्थ नैवेद्यामध्ये दाखवावे लागतील आणि मग उद्यापन आपलं कसं होणार. तर बघा, कोणताही उपवास जेव्हा तुम्ही करता किंवा कोणत्याही प्रकारचं व्रत जेव्हा तुम्ही करतात तर तुम्ही ते व्रत किंवा तुम्ही तो उपवास देवाच्या नावाने करतात, त्यामुळे उपवास तुम्हाला असतो, देवाला नाही, हे तुम्ही पहिल्यांदा लक्षात घ्या. बऱ्याच जणांना हेच वाटतं की आपल्याला जर उपवास असेल तर आपण देवाच्या नैवेद्यामध्ये सुद्धा उपवासाचेच पदार्थ दाखवावे आणि जेव्हा आपण उपवास सोडू तेव्हा आपण देवाला सुद्धा आपण जे काही खाणार आहोत किंवा उपवास सोडण्यासाठी आपण जे काही बनवलेलं आहे त्याचा नैवेद्य दाखवावा. तर असं काहीच नाही आहे. तुम्ही भलेही एकादशीचा म्हणून हा शेवटचा गुरुवार करणार असाल तरी पण तुम्हाला या दिवशी उद्यापन करता येईल आणि देवीला तुम्ही अन्नपदार्थांचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. फक्त एवढंच होईल की तुम्हाला या गुरुवारी तुमचा उपवास सोडता येणार नाही, तर तुम्ही रात्री पंचामृत वगैरे जे असतं, म्हणजे ज्याला आपण तीर्थही म्हणतो, तर ते तीर्थ घ्यायचं आणि तुमचा पुढचा जो काही उपवास आहे तो चालू ठेवायचा. तुम्हाला काही खिचडी वगैरे खायची असेल किंवा उपवासाचे पदार्थसुद्धा रात्री ग्रहण करायचे असतील तर ते तुम्ही ग्रहण करू शकता आणि शुक्रवारी सकाळी तुम्ही सूर्योदय झाला की तुमची एकादशी सोडू शकता. आता याबद्दल अजून काही जणांचा काय गैरसमज आहे की आपण उद्यापनाला ज्या बायका बोलवतो तर त्यांच्यापैकी सुद्धा बऱ्याच जणींना उपवास असतो किंवा मग काही जणींना असं वाटतं की आपण ज्या बायकांना बोलवणार आहोत किंवा ज्या मुलींना सवाष्ण किंवा महालक्ष्मीचं रूप म्हणून बोलवणार आहोत तर मग त्यांनाही आपण उपवास धरायला सांगितलेला असतो किंवा काही जणींचं म्हणे आम्हाला माहिती नाही आहे की काही जणी मांसाहार वगैरे करतात, मग त्यांना आपण कसं बोलवायचं. बघा, ज्या मुलींना किंवा ज्या महिलांना तुम्ही तुमच्या घरी महालक्ष्मीचं रूप म्हणून बोलवणार आहात, भलेही त्या पाच महिला असतील, पाच मुली असतील किंवा त्याहूनही जास्त किंवा कमी जरी असतील, एखादी एक जरी असेल तर तिला तुम्ही उपवास तू धर किंवा माझ्या घरी उद्यापन आहे म्हणून तूही उपवास धर असं सांगण्याची काहीच गरज नाही आहे. कारण मी तुम्हाला पहिल्यांदाही हेच सांगितलं की देवीला उपवास नसतो, आपण देवीच्या नावाने हा मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास धरलेला आहे. आणि उद्यापनाला तुम्ही म्हणजे तुम्ही जर विवाहित असाल तर मग तुम्ही विवाहितच महिला उद्यापनासाठी बोलवली पाहिजे असाही काही नियम नाही आहे. भलेही तुमचं लग्न झालेलं आहे तरी पण तुम्ही महालक्ष्मी स्वरूप म्हणून एखाद्या मुलीलाही बोलवू शकता किंवा सात कन्या, पाच कन्या किंवा असं मिक्ससुद्धा बोलवू शकता की त्यामध्ये काही लग्न झालेल्या महिला असतील, काही मुली असतील. तर अशा पद्धतीने पाच, सात किंवा तुम्ही किती त्या मुली किंवा महिला बोलवलेल्या असतील तर त्यांच्यामध्ये तुमचा उद्यापनाचा कार्यक्रम पूर्ण करू शकतात. कुमारिकांच्या बाबतीत सुद्धा हाच नियम लागू होतो की भलेही तुम्ही एक कुमारिका म्हणून हे व्रत करत आहात तरी पण तुम्ही उद्यापनाला विवाहित महिला किंवा काही विवाहित महिला त्यामध्ये असतील, काही मुली असतील, त्यांना बोलावून तुमचं उद्यापन पूर्ण केलं तरी पण चालेल. आता ज्यांचा एकादशीचा उपवास असेल त्यांनीसुद्धा या दिवशी उद्यापन करायचं ठरवलेलं असेल तर मग त्यांना प्रश्न पडेल की आपण देवीला नैवेद्य काय दाखवायचा, कारण बऱ्याच वेळा काय होतं की आपण देवीला जो नैवेद्य दाखवतो तो आपण स्वतःच नंतर प्रसाद म्हणून ग्रहण करतो आणि उपवास सोडतो, पण आपल्याला तर एकादशीचा उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी सोडायचा आहे. मग देवीसमोर ठेवलेलं नैवेद्याचं ताट काय करायचं, तर भलेही तुमचा एकादशीचा उपवास असेल तरी पण देवीला तुम्ही अन्नपदार्थांचाच नैवेद्य दाखवायचा आणि ते ताट तुम्ही तुमच्या घरातल्या इतर व्यक्तींना जेवणासाठी म्हणून खायला दिलं तरी पण चालेल, किंवा तुम्ही तेच ताट नंतर थोड्या वेळाने उचलून गाईला वगैरे देऊ शकतात किंवा जे काही प्राणी वगैरे येतात जसं की कुत्रा असेल किंवा इतर जे पाळीव प्राणी आपल्या घरी असतात त्यांना आपण देऊ शकतो, किंवा तसंच तुम्ही झाकून ठेवा, दुसऱ्या दिवशी तुम्ही ते पक्ष्यांना सुद्धा देऊ शकता. पण शक्यतो कुणाच्या तरी मुखी आपण लगेच ते अन्न घालावं, वाया जाऊ देऊ नये असा अर्थ आपण घेतो. बऱ्याच वेळा एक चांगला निर्णय आपण त्यासाठी घेत असतो. तर मग तुम्ही भलेही खाणार नसाल तरी पण मग तुमच्या घरात बाकीची मंडळी तर असतातच ना, असं कोण आहे की ते फक्त एकटंच राहतं, मग आता प्रश्न पडला काय करायचंय, तर तुम्ही घरातल्या तुमच्या मुलाबाळांना, मिस्टरांना किंवा तुमची जाऊबाई असेल, जी कोणी असेल घरात, तर त्यांना तुम्ही ते खायला प्रसाद म्हणून देऊ शकता की तू आज याच ताटामध्ये जेवण कर. तुमच्यापैकी काही जणींनी हा सुद्धा प्रश्न कमेंट्समध्ये विचारलेला आहे की आपल्या घरी उद्यापनासाठी महालक्ष्मीचं स्वरूप म्हणून आपण ज्या महिला किंवा मुली बोलवतो तर त्यांच्यापैकी काही जणींना सुद्धा उपवास असतो, मग उद्यापन कसं करायचं? म्हणजे काही जणींना त्यातल्या मार्गशीर्ष गुरुवारचाही उपवास असू शकतो किंवा काही जणींचं एकादशीचं सुद्धा व्रत असू शकतं. आणि आम्ही तर दरवेळा उद्यापनाला ज्या महिला किंवा मुली बोलवतो त्यांना तर खायला अन्नपदार्थ देत असतो, मग कसं करायचं? बघा, तुम्ही ज्या महिला ज्या मुली तुमच्या घरी महालक्ष्मीचं स्वरूप म्हणून उद्यापनासाठी बोलवत आहात तर त्यांना तुम्ही सर्वप्रथम विचारून घ्या कुणाला उपवास आहे कुणाला नाही. ज्यांना उपवास असेल तुम्ही त्यांना उद्यापनामध्ये महालक्ष्मी व्रताची पुस्तिका, त्याचबरोबर थोडेसे तांदूळ, एखादं फूल आणि फळ एवढं देऊ शकता आणि त्यांना तुम्ही हळदी कुंकू लावायचा आहे आणि त्यांना नमस्कार करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला उद्यापन करता येईल. व्रताची पुस्तिका मग ती अगदी जुन्या काळातली असो किंवा आत्ताच्या काळातली असेल, त्यातही तुम्ही वाचाल तर त्यामध्ये तुम्हाला असं कुठेही लिहिलेलं दिसणार नाही की तुम्ही या मुलींना किंवा या महिलांना भोजनच दिलं पाहिजे. तुम्ही जे काही द्याल खाद्यपदार्थांमध्ये तर त्यांचा उपवास आहे की नाही त्यावरून मग तुम्ही त्यांना देऊ शकता किंवा ज्यांना तुम्हाला भेटवस्तू वगैरे द्यायची आहे तर तीही तुम्ही देऊ शकता. पण उद्यापन म्हटल्यावर काय येतं की आपण तिथे काही का होईना अन्नदान करायचं असतं. तर मग ज्यांना उपवास आहे त्यांना तुम्ही फळं द्या किंवा उपवासाला चालणारे पदार्थ जसं की शेंगदाण्याची चिक्की असेल किंवा अजून जे काही असेल ते तुम्ही त्यांना देऊ शकता. अशा पद्धतीने उद्यापन करता येईल. आणि ज्यांना उपवास नाही आणि तसंही मग तुम्ही महालक्ष्मीच्या व्रताच्या या उद्यापनासाठी स्वयंपाक करणार आहात देवीच्या नैवेद्यासाठी म्हणा किंवा घरातल्या बाकीच्या मंडळींना खाण्यासाठी म्हणा, तर ज्यांना उपवास नाही आणि त्यांच्याकडे जर वेळ असेल तर मग त्यांना तुम्ही खायला अन्नपदार्थ दिले तरी पण चालेल. अशा पद्धतीचं तुमचं हे उद्यापन असेल. महालक्ष्मी व्रताचं उद्यापन आपण ज्या दिवशी करतो तर त्या दिवशी देवीच्या नैवेद्यामध्ये नेमकं काय काय असावं हा सुद्धा तुमच्यापैकी काही जणींनी विचारलेला प्रश्न आहे. कदाचित त्यांचं पहिलंच वर्ष असावं किंवा एक माहिती म्हणून त्या विचारात असाव्या. तर बघा, महालक्ष्मी व्रताचं उद्यापन जेव्हा आपण करतो तर त्या दिवशी देवीच्या नैवेद्यामध्ये आपल्याला काहीतरी एक गोड पदार्थ बनवावा लागतो आणि त्यामध्ये देवीला खीर अत्यंत प्रिय आहे. तांदळाची खीर किंवा मग तुम्हाला अगदीच तांदळाची बनवायची नसेल तर तुम्ही रव्याची खीर बनवू शकता, मखाण्यांची खीर बनवू शकता. अजूनसुद्धा खीरीचे भरपूर ऑप्शन आहे किंवा तुम्ही या दिवशी आपलं जे बदाम दूध असतं ते देखील बनवू शकता. तर तुमच्या पद्धतीने तुम्हाला खीर बनवायची असेल तर खीर बनवा, नाहीतर मग तुम्ही रव्याचा शिरा वगैरे बनवू शकता, काही हरकत नाही. या व्यतिरिक्त अजून काही गोड पदार्थ तुम्हाला बनवायचा असेल, खीर नको शिरा नको, तर तुमच्या आवडीने तुम्ही यामध्ये बदल केला तरी पण चालेल. त्याचबरोबर वरण भात किंवा डाळ भाताचा जो काही नैवेद्य असतो तो, मेथीची भाजी, पोळी हा सगळा नैवेद्य तुम्हाला देवीला दाखवता येईल. आणि तुम्हाला जर याच्या व्यतिरिक्त अजून असं वाटतंय की हे नको, आपण काहीतरी देवीला अजून विशेष बनवूया, स्पेशल बनवूया, तर तुम्ही तुमच्या आवडीने पुरणपोळी बनवली किंवा अजून तुमची जी काही इच्छा असेल की आपल्याला देवीला आज हाच नैवेद्य दाखवायचा आहे, तर तुम्ही तसाही एक सात्विक नैवेद्य देवीला दाखवू शकता. अशा प्रकारे महालक्ष्मी व्रताचे सगळे गुरुवार जेव्हा आपण पूर्ण करतो तेव्हा त्या व्रताची सांगता आपण उद्यापनाने करत असतो. जोपर्यंत आपलं उद्यापन झालेलं नसतं तोपर्यंत आपण महालक्ष्मी व्रताच्या पूजा मांडणीमधलं काही जे साहित्य असतं ते पुन्हा पुन्हा तेच वापरतो. फक्त जे साहित्य खराब होतं किंवा सुकतं वगैरे अशी पानं फुलं म्हणा किंवा नैवेद्य आपला प्रत्येक गुरुवारचा आपण नवीन बनवत असतो. पानं फुलं असतील तर तीसुद्धा ताजी आणून देवीच्या पूजेमध्ये वापरतो.
पण एकदा की उद्यापन झालं की सर्वांना प्रश्न पडतो, पूजा साहित्याचं काय करायचं, विसर्जनाची योग्य पद्धत काय. प्रत्येक गुरुवारी आपण देवीच्या नावाने मंगल कलश स्थापन केलेला असतो आणि मंगल कलशावर श्रीफळ हे आलंच, ज्याला आपण नारळसुद्धा म्हणतो. तर या नारळाचं काय करायचं याबाबत बरेचसे होणारे गैरसमजसुद्धा आहेत. बघा, बऱ्याच जणींना असं वाटतं की देवीला आपण मुखवटा लावून सजवतो किंवा नारळ असतं आणि मग त्याच्यावर आपण तो मुखवटा लावतो, तर मग ते नारळ आपण फोडायचं कसं किंवा देवीसमोर वाढवायचं कसं, हे तर आपण देवीचं शीर फोडल्यासारखं आहे. अगदी स्पष्ट शब्दात सांगायचं झालं तर बघा, असं काही नाही आहे. जेव्हा आपण कलशावरून तो नारळ काढतो तेव्हा त्याचं जे काही देवपण आहे ते संपलेलं असतं. त्यानंतर तो उरतो फक्त एक नारळ किंवा देवीच्या पूजेतला प्रसादरूपी नारळ. तर आपण तो वाढवायचा असतो आणि त्याचा प्रसाद करून खायचा असतो. तो आपण गोड पदार्थ बनवून मग त्याचा प्रसाद करून खाऊ शकतो किंवा तसंच खोबरं सगळ्यांना खायला आवडत असेल तर तसंही करू शकतो. फक्त त्या नारळाचा जो काही प्रसाद असतो, खोबरं असतं, ते आपल्याला मांसाहारी पदार्थांमध्ये किंवा इतर तिखट वगैरे पदार्थांमध्ये वापरता येत नाही. आपण त्याचं काहीतरी गोड करून खावं किंवा डायरेक्ट खोबरं खावं, हा एक पर्याय त्यामध्ये असतो. किंवा तुम्ही आत्तापर्यंत ते नारळ वापरलं तर मग वातावरण बदलामुळे काय होतं, तो नारळ कधी कधी असा चिरतो किंवा त्यातलं पाणी वगैरे संपतं आणि फोडून बघितल्यावर असंही आपल्याला वाटतं की तो नारळ तर खराब झाला, खाण्याजोगा नाही आहे. पण मग तुम्ही आता तो फोडून बसला तर मग तुम्ही तो जो खराब झालेला नारळ आहे तो कुणीही ओलांडायला जाणार नाही अशा ठिकाणी टाकून द्या किंवा एखाद्या पिशवीमध्ये गुंडाळून तुम्ही तो कचऱ्यामध्ये टाकला तरी पण काही हरकत नाही, पण पाण्यामध्ये वगैरे टाकायला जाऊ नका. योग्य पद्धतीने विसर्जन करा. आणि समजा काहींच्या बाबतीत असं झालं असेल की नारळाला कोंब वगैरे आला, एक चांगला असा मोड फुटला, तर तुम्ही त्याचं वृक्षारोपण करू शकता. म्हणजे छानपैकी तुम्हाला महालक्ष्मीच्या आशीर्वादाने तयार झालेलं नारळाचं झाडसुद्धा नंतर मोठं झाल्यावर पाहता येईल आणि तुम्ही त्याची पुन्हा गोड फळं चाखू शकाल. तर मग अशा पद्धतीने तुम्हाला त्याचा वापर करता येईल. बघा मंडळी, धार्मिक कार्यांसाठी, व्रतवैकल्यांसाठी, सणावारांसाठी आपण जी पूजा मांडतो तर त्या पूजेतल्या बऱ्यापैकी वस्तू या निसर्गाकडून आपल्याला मिळत असतात. म्हणजे निसर्गाची एक प्रकारे माणसाला मिळालेली ती देणगी असते आणि तिचा वापर आपण पूजा अर्चांमध्ये करतो. मग पानं फुलं असो, फळं असो किंवा कलशाखाली आपण जे धान्य ठेवतो, तांदूळ असेल किंवा गहू असतील ते असो किंवा कलशावरचा नारळ असो, हे सगळं तर आपल्याला निसर्गाकडूनच मिळतं. पण जेव्हा पूजा अर्चा व्रतवैकल्य पूर्ण होतं, व्रताची सांगता होते, तेव्हा या वस्तूंचं विसर्जन करण्याची वेळ येते. मग माणूस हे विसरतो की निसर्गाकडून आपल्याला जे काही मिळालेलं असतं तर निसर्ग पुन्हा या सगळ्या वस्तू त्याच्या पदरी स्वीकारायला तयारच असतो. पण आपण काय करतो, प्रदूषण वाढवतो, इकडे तिकडे या वस्तू टाकून देतो की आपल्याला असं वाटतं पूजा अर्चा झाल्या, आता हे सगळं आपण एखाद्या भांड्यात किंवा एखाद्या पिशवीत भरा आणि नदीमध्ये तलावामध्ये ओतून द्या. पण ही चूक अजिबात करत जाऊ नका. ज्या वस्तू निसर्गनिर्मित आहे तर निसर्ग पुन्हा त्या स्वीकारतो. जसं की पानं फुलं असतील किंवा तांदूळ असतील, आता तुम्हाला असं वाटतं की ते तांदूळ चार पाच गुरुवार वापरून झाले आणि खूप काळपट झाले, खाण्यायोग्य नाही आहे, तर मग ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना वगैरे टाका, ते खातील. आणि नारळाचं तर मी तुम्हाला सांगितलं, पण पानं फुलं हे जे आहे ते तुम्ही नदीत वगैरे एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीत भरून फेकण्यापेक्षा एखाद्या झाडाच्या बुडाशी टाका. किंवा आता सध्या ऊन पण पडतं, जरी थंडी आहे पण दिवसभर ऊन असतं, तुम्ही ही पानं फुलं जर चांगली वाळवली आणि नंतर त्याचा बारीक चुरा करून तुमच्या झाडांच्या कुंडीत जी माती असते त्याच्याभोवती टाकलं तर चांगल्या पद्धतीचं खत होतं. आणि बऱ्यापैकी झेंडूच्या फुलांचा सीझन आता सध्या चालू होता, तर ती फुलं तुम्ही चांगली वाळवली तर तुम्हाला पावसाळ्याच्या तोंडी मातीमध्ये तुम्ही त्या पाकळ्या टाकल्या किंवा आत्ताच टाकून ठेवल्या तरी पण जेव्हा पावसाळा सुरू होतो तर तेव्हा बरोबर ती रोपं उगवतात आणि आपल्याला पुन्हा छानपैकी झेंडूची झाडं त्यापासून मिळतात. आणि ज्या फुलांच्या पाकळ्या समजा मातीमध्ये टाकून उगवणार नसतील पण मग खत तर झाडांना मिळेल हा विचार आपण केला पाहिजे. आणि जे आपण मीठ वगैरे ठेवतो तर मग मिठाचं काय करायचं, मीठ तुम्ही पुन्हा स्वयंपाकात वापरू शकता, कारण अन्नपदार्थ म्हटल्यावर मीठ टाकल्याशिवाय तर जेवणाला चवच नाही आहे, त्यामुळे त्या मिठाचा वापर तुम्ही असा करू शकता. किंवा अजून एक पर्याय आहे, जेव्हा आपण उद्यापन वगैरे आपला आटोपतो तर मग त्या दिवशी रात्री तुम्ही काय करायचं, एक मातीची पंती घ्यायची, तिच्यामध्ये ते जाड मीठ किंवा जे मीठ तुम्ही ठेवता बारीक वगैरे जे असेल ते, तर त्याच्यामध्ये ते ओतायचं आणि त्याच्यावर म्हणजे त्या मिठावर अजून एक वरती दुसरी पंती लावायची, तिच्यामध्ये तुम्ही तेल टाका, तूप टाका, दुहेरी वात लावा किंवा फुल वात लावा, पण त्या मिठाच्या पंतीवर तुम्हाला एक पंती प्रज्वलित करून ठेवायची आहे. आता मातीची पंती असल्यामुळे काय होतं, ती गरम होते आणि खालच्या पंतीमध्ये किंवा खालच्या मातीच्या भांड्यामध्ये आपण मीठ ठेवतो तर मग ते मीठसुद्धा गरम होतं आणि त्याचा एक वेगळा असा सुवास किंवा एक वेगळा आपण वास म्हणतो तर तो घरभर पसरतो. यामुळे काय होतं, त्या मिठाच्या वासामुळे आपल्या घरामध्ये समजा कुठे नकारात्मकता असेल किंवा ज्या गोष्टी आपल्याला खूप जास्त त्रास देतात तर कधीकधी आपल्या मनाचे सुद्धा हे खेळ असतात, आपलंच मन बऱ्याच वेळा नकारात्मक विचारांकडे आकर्षित होतं, तर नकारात्मकता खेचून घेण्याची जी काही क्षमता आहे ती या मिठामध्ये आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने मिठाचा दिवा म्हणून त्या मिठाचा वापर करू शकता, मिठाचा दिवा लावण्यासाठी म्हणून. किंवा अजून एका प्रकारे तुम्ही या मिठाचा वापर करू शकतात, जसं की गुरुवारी आपलं उद्यापन वगैरे आटोपतं, त्यानंतर आपण काय करायचं, ते मीठ आपल्या दोन्ही हातांमध्ये घ्यायचं म्हणजे ओंजळीत घ्यायचं आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर त्या दरवाजाच्या बाहेर जाऊन उभं राहायचं. दरवाजाच्या वरच्या चौकटीपासून खाली उंबरठ्यापर्यंत ते मीठ आपल्याला सात वेळा उतरवायचं आहे. म्हणजे एक प्रकारे याद्वारे आपण आपल्या संपूर्ण वास्तूची आणि घरातल्या सर्व मंडळींचीच दृष्ट काढली असा अर्थ घेण्यासारखा आहे, कारण माणसांशिवाय तर घराला घरपण येत नाही, तर दोन्ही कामं तुमच्याकडून साध्य होतील. आता या मिठाचं करायचं काय, जसं मी तुम्हाला सांगितलं, ज्या वस्तू आपल्याला निसर्गाकडून मिळतात त्या निसर्ग पुन्हा स्वीकारतो. मीठ आपल्याला कुठून मिळतं? समुद्रातून मिळतं. पण आपण काही समुद्रामध्ये हे मीठ टाकायला जाऊ शकत नाही. त्यामुळे काय करायचं, आपण हे मीठ पाण्यामध्ये टाकायचं आणि ते पाणी तुम्ही एखाद्या झाडाला घातलं, विशेष करून मग तुम्हाला नारळाच्या झाडाला हे पाणी टाकावं लागेल किंवा मग तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये हे मीठ टाकून दिलं तरी पण चालेल. अशा पद्धतीने मिठाची सुद्धा योग्य पद्धतीने विल्हेवाट लावली जाईल किंवा त्याचंसुद्धा योग्य पद्धतीने विसर्जन होईल. आणि तुम्हाला दृष्ट वगैरे काढणं किंवा या ज्या गोष्टी आहेत, बऱ्याच जणांचा याच्यावर विश्वास बसत नाही की दृष्ट वगैरे लागते, पण तुम्ही जर आध्यात्मिक गोष्टी व्यवस्थित जाणून घेतल्या तर तुम्हाला त्याचंही महत्त्व पटेल. त्यामुळे मग ज्यांचा असा काही विश्वास वगैरे नाही आहे की आपण हे मीठ देवीसमोर ठेवलेलं होतं स्वयंपाकासाठी वापरू, तर तुम्ही त्या तसाही त्याचा वापर करू शकतात. तर अशा पद्धतीने सर्व ज्या गोष्टी आहेत त्यांचं आपल्याकडून विसर्जन होऊन जातं. देवीची मूर्ती असेल किंवा ज्या ज्या देवी देवतांची तुम्ही या पूजेमध्ये मांडणी केलेली असते तर त्या सर्व देवी देवतांना शुक्रवारी स्नान घालायचं आणि विधिवतपणे पुन्हा तुमच्या देवघरामध्ये स्थापन करून द्यायचं. बाकी तुमचं पूजेचं कापड असेल किंवा जे साहित्य तुम्हाला पुन्हा पुन्हा वापरता येईल, जसं की सुपारी वगैरे असेल तर ते तुम्ही परत एखाद्या पूजेमध्ये वापरू शकता. एक रुपयाचं नाणंसुद्धा आपण कलशामध्ये टाकण्यासाठी वापरतो, तर ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये टाकू शकता, जेणेकरून लक्ष्मी स्वरूप आपण पैशाला एक समजतो, तर मग आपल्या लक्ष्मीची सुद्धा उत्तरोत्तर एक वाढ होत जावी किंवा पैसा पैशाला पैसा लागावा, आपल्या घरीसुद्धा माता लक्ष्मीच्या कृपेने धनधान्याची किंवा आर्थिक दृष्टीने कशाचीही कमतरता राहू नये म्हणून तुम्ही तो एक रुपया सतत तुमच्या तिजोरीमध्ये सांभाळून ठेवायचा आहे. तर हे झालं महालक्ष्मी व्रताचं सुफळ संपूर्ण असं उद्यापन. तुम्हाला या बाबतीत अजून काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा, तुम्हाला त्यांची उत्तरंसुद्धा मी लगेच तिथे देऊन टाकेल. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कळवा, आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना पाठवा, कारण लवकरच उद्यापनाची वेळ येत आहे. मंडळी, तुम्हाला अशाच पद्धतीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर तुम्ही आपल्या Delhikar Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. साईडला एक घंटीचं बटन दिलेलं आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे जेव्हा जेव्हा आपले नवीन नवीन व्हिडिओ येतात तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही लगेच व्हिडिओ पाहाल. तुम्हाला दुसरीकडे शोधण्याची ती गरज पडणार नाही की Delhikar मराठीचा व्हिडिओ कुठे नेमका आलेला आहे. नोटिफिकेशन मिळालं की व्हिडिओ लगेच तुम्ही पाहू शकता. चला मंडळी, आजच्या व्हिडिओत आपण भरपूर अशी माहिती जाणून घेतली. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.